नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 1 ऑक्टोबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल ज्वारी आवक 100 क्विंटल, कमीत कमी 1900, सरसंद्र 2000, जास्तीत जास्त दर 2100 रुपये क्विंटल जात होती रब्बी. शेतमाल ज्वारी जात आहे पांढरी, आवक 26 क्विंटल, कमीत कमी 1750, सरसंद्र 2047, जास्तीत जास्त दर 2171 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 6200, सरसंद्र 6250, जास्तीत जास्त दर 6300 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 223 क्विंटल, कमीत कमी 5963, सरसंद्र 6821, जास्तीत जास्त दर 7602 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 16 क्विंटल, कमीत कमी 6525, सरसंद्र 7013, जास्तीत जास्त दर 7502 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 510 क्विंटल, कमीत कमी 5033, सरसंद्र 6270, जास्तीत जास्त 7168 रुपये क्विंटल. शेतमाल जवस आवक 2 क्विंटल, कमीत कमी 4751 रुपये क्विंटल. soybean जाते पांढरा, आवक 266 क्विंटल, कमीत कमी 4651, जास्तीत जास्त 4851 रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक 3255 क्विंटल, कमीत कमी 3704, सरसंद्र 4329, जास्तीत जास्त 4631 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.